नमस्कार, मी Prashant Kadam. व्हिडिओचं शीर्षक बघून कदाचित तुम्ही थोडेसे गोंधळला असाल. baramatiमध्ये मतदान तर अजून बाकी आहे, मग त्याच्या आधीच आपण कुणाच्या विजयाची, कुठल्या निकालाची गोष्ट करत आहोत? तर त्याचं उत्तर आहे, या निवडणुकीचा निकाल काहीही लागो, सुप्रिया सुळे जिंकोत किंवा सुनेत्रा पवार, त्याच्या आधीच ही निवडणूक, ही लढाई त्या लोकांनी जिंकलेली आहे ज्यांना ही लढाई व्हावी, पवार विरुद्ध पवार हे चित्र या लढाईच्या निमित्तानं निर्माण व्हावं असं ज्यांना वाटत होतं त्यांनी ही लढाई आधीच जिंकलेली आहे. आणि गेल्या काही दिवसातला जर प्रचार तुम्ही बघितला तर या लढाई मागचे जे अंतस्थ हेतू होते ते सिद्ध झाल्याचं आपल्याला म्हणता येईल. साहजिकच भाजपच्या नेतृत्वाचा हा आग्रह होता की सुप्रिया सुळेंच्या विरोधात अजित पवारांनी घरातलाच उमेदवार द्यावा आणि एक प्रकारे पवार विरुद्ध पवार अशी लढाई व्हावी, कौटुंबिक कलह निर्माण व्हावा, एकमेकांच्यावरती आरोप प्रत्यारोप व्हावेत आणि पवार नावाचा जो ब्रँड एक राजकारणामध्ये आहे त्याची व्हॅल्यू कमी करण्याचं किंवा त्या ब्रँडवरती हल्ले करण्याचं काम घरातल्याच व्यक्तीकडून व्हावं आणि त्या माध्यमातनं आपले हेतू साध्य करून घ्यावेत, ही या संपूर्ण लढाईच्या पाठीमागची रचना होती असं म्हणायला वाव आहे. काही लढाया अशा असतात की ज्या शॉर्ट टर्म हेतूनं म्हणजे तात्कालिक हेतूनं लढल्या जातात, तर काही लढाया लॉंग टर्म उद्दिष्ट म्हणजे दूरस्थ हेतू लक्षात ठेवून लढल्या जातात आणि ही baramatiची लढाई भाजपनं अशाच पद्धतीनं लढल्याचं आपल्याला दिसतं आहे. एकतर याच्या आधी दोन हजार चौदामध्ये भाजपनं मित्रपक्षासाठी ही जागा सोडलेली होती, पण दोन हजार एकोणीसला कांचन कुल भाजपच्याच तिकिटावरती लढलेल्या होत्या. फार कमी वेळा असं होतं की भाजप ज्या जागेवरती स्वतः लढलेला आहे त्या जागेवरचा क्लेम सोडून देतं, पण ही जागा एकतर अजित पवारांच्यासाठी देण्यात आली आणि दिल्यानंतर पुन्हा उमेदवार जो आहे तो घरातलाच असावा अशा पद्धतीचा देखील आग्रह धरण्यात आलेला होता. आता अजित पवारांची जर आपण स्थिती बघितली तर राज्यामध्ये ते पाच जागा लढतायत, त्यापैकी एक मित्रपक्ष म्हणजे खऱ्या जागा ते चारच लढतायत. कुठल्याही पक्षाचा स्ट्राईक रेट अगदी शंभर टक्के होत नाही आणि त्यामुळं जास्तीत जास्त म्हणजे चांगल्या स्थितीमध्ये सुद्धा अजित पवार दोन ते तीन जागा जिंकू शकतील. त्यांच्या खासदारांच्या संख्येनं काही केंद्रामध्ये फार मोठी उलटपालट उलथापालथ होणार नव्हती किंवा मोदी सरकारला टेकू जो आहे तो काही अजित पवारांच्या या संख्याबळामुळे मिळणार नव्हता. पण तरी सुद्धा baramatiमध्ये घरातलाच उमेदवार द्यायला लावून एक प्रकारे एक लॉंग टर्म उद्दिष्ट किंवा जे या संपूर्ण लढाई माग पाठीमागची जी रचना होती ती भाजपची काय होती, तर पवार विरुद्ध पवार हाच संघर्ष निर्माण व्हावा आणि घरातल्याच व्यक्तीकडून या संपूर्ण प्रकरणामध्ये पवार नावाची किंमत कमी करण्याचा प्रयत्न व्हावा, हा भाजपचा याच्यातला हेतू आपल्याला दिसतो आहे. याच्या आधी भाजपनं हा प्रयत्न मागच्या वेळी खूप करून बघितला. चंद्रकांत पाटील इथं आलेले होते, म्हणजे मागच्या निवडणुकीमध्ये ते ठाण मांडून बसलेले होते, वारंवार विधानं करत होते. अगदी अजित पवार भाजपसोबत येण्याच्या आधी सुद्धा केंद्रातले निरीक्षक यायचे, चंद्रशेखर बावनकुळे बारामतीमध्ये जाऊन यायचे आणि तेव्हा ते जी विधानं करायचे बावनकुळे त्याची खिल्ली तेव्हा अजित पवार उडवायचे. पण नंतर जेव्हा अजित पवार भाजपसोबत आले त्याच्यानंतर सगळं चित्र बदललं आणि शेवटी ही लढाई जी आहे ती घरामध्येच झाली. जरी सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार या उमेदवार असल्या तरी ही लढाई शेवटपर्यंत सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी झाली नाही. शिवाय भाजपकडून किंवा देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्याकडनं अशी देखील ही लढाई निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेला की ही लढाई स्थानिक पातळीवरची बघू नका, ही मोदी विरुद्ध राहुल गांधी आहे. पण ही लढाई ना सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी झाली, ना ती पंतप्रधान मोदी किंवा राहुल गांधींच्या विरोधात अशी झाली, ती झाली शरद पवार विरुद्ध अजित पवार. baramati नेमकी कोणाची, साहेबांची की दादांची, या प्रश्नाचं उत्तर देणारी ही निवडणूक असणार आहे आणि त्याचा निकाल जो आहे तो महाराष्ट्राच्या पुढच्या राजकारणाच्या दृष्टीनं सुद्धा खूप महत्त्वाचा असणार आहे. एकतर इंटरेस्टिंग हे होतं की महाराष्ट्रामध्ये कधी नव्हे इतक्या सभा पंतप्रधान नरेंद्र मोदी करतायत. दोन हजार एकोणीसला त्यांनी महाराष्ट्रामध्ये जितक्या सभा घेतल्या त्याच्या जवळपास दुप्पट सभा ते यावेळी महाराष्ट्रामध्ये घेत आहेत, पण तरी एकही त्यांची सभा बारामतीमध्ये झाली नाही, ना मोदींची ना अमित शहांची. त्यामुळं एक प्रकारे ही लढाई लावून आखाड्यामध्ये दोन पवार एकमेकांच्या विरोधात उभे करून नंतर बाजूला उभं राहून भाजप गम गंमत बघत होतं का, अशा पद्धतीचं सुद्धा चित्र या या लढाईच्या निमित्तानं दिसलं. खरं तर या लढाईमध्ये कोण जिंकतंय याचे परिणाम महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नक्कीच होणार आहेत. अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांचा मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पराभव झालेला होता आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा त्यांची पत्नी स्वतःच्या घरातला उमेदवार त्यांचा असताना जर त्या पराभूत झाल्या तर त्याचे परिणाम जे आहेत ते त्यांच्या दृष्टीने चांगले होणार नाहीत आणि त्यामुळं ही लढाई जी आहे ती त्यांच्यासाठी प्रतिष्ठेची आहे. सोबतच त्यांनी सुद्धा हे विधान केलेलं होतं की राष्ट्रीय पातळीवरती माझी पत जे आहे ते टिकवून ठेवायचे असेल तर बारामतीमध्ये हा विजय जो आहे तो आवश्यक आहे. आणि त्याच दृष्टीनं शरद पवारांची सु साठी सुद्धा ही लढ लढाई जी आहे ती खूप महत्त्वाची होती. आणि म्हणूनच आपण असं बघितलं की ज्या गोष्टी शरद पवारांनी आत्तापर्यंत केलेल्या नव्हत्या आणि अनेक विरोधकांशी त्यांचं इतक्या वर्षांचं वैर होतं त्या सगळ्यांना जाऊन ते भेटले. अनंतराव थोपटे असतील, काकडे असतील, त्याच्यानंतर तावरे असतील माळेगावचे, या सगळ्यांना भेटून शरद पवारांनी या लढाईमध्ये आपल्या लेकीसाठी ते मैदानामध्ये उभे राहिले. आता सुप्रीम कोर्टातला निकाल जो आहे तो बाकी आहे. विधानसभेला परत पुढे काय होणार असे सुद्धा सगळे प्रश्न जे आहेत ते अजून बाकी आहेत. आणि वारंवार हा प्रश्न निर्माण केला जातो की पुन्हा एकत्र हे सगळे येणार का? अर्थात राजकारणामध्ये काहीही होऊ शकतं आणि हे तर शेवटी पवार कुटुंब आहे की ज्यांनी आत्तापर्यंत एकाच कुटुंबामध्ये वेगवेगळ्या पक्षाचे लोक त्यांचे काम करत होते. शिवाय आपल्याला माहिती आहे की एन डी पाटील हे पवारांचे जावई होते, पण ते शेकाप पक्षामध्ये काम करत होते आणि त्यांच्या विचारांचा सन्मान जो आहे तो याच्या आधीसुद्धा केला गेलेला होता. असं असताना यावेळी ही लढाई जी आहे ती सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे अशी झाली. म्हणजे या लढाईमध्ये कोण जिंकतंय याच्यावरती baramati नेमकी कुणाची याचा फैसला जो आहे तो देखील होणार आहे. baramatiच्या या लढाईमध्ये काही इंटरेस्टिंग मुद्दे सुद्धा दिसले. एकतर अजित पवार विरुद्ध रोहित पवार हा संघर्ष जो आहे तो अधिक तीव्र होताना आपल्याला उघडपणे पाहायला मिळाला. म्हणजे रोहित पवार ज्या ठिकाणी सभा घेत होते त्याच ठिकाणी अजित पवार नंतर जाताना आपल्याला दिसले आणि रोहित पवारांच्या अनेक विधानांना थेट उत्तर अजित पवार देत आहेत हे सुद्धा चित्र सगळ्या महाराष्ट्रानं बघितलं. कालच्या सभेमध्ये, अगदी शेवटच्या सभेमध्ये सुद्धा त्यांनी रोहित पवारांची रडण्याची जी नक्कल केली त्याच्यावरून सुद्धा हा संघर्ष भविष्यामध्ये आता किती तीव्र होत जाईल याची आपण कल्पना करू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे अजित पवार हे राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. फूट पडल्यानंतर त्यांनी जो दावा केलेला आहे त्याच्यानुसार ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. पण राष्ट्रीय अध्यक्ष असून सुद्धा अगदी baramatiमधल्या प्रचारासाठी त्यांना गल्ली बोळ्यामध्ये, सोसायट्यांमध्ये जाऊन सुद्धा मतदान मागण्याची वेळ आली. sharad pawar राष्ट्रवादीचे अध्यक्ष असताना अशा पद्धतीचा प्रचार ते करत नव्हते किंवा कुठल्याही पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष इतक्या खाली जाऊन मायक्रो लेव्हलला उतरत नाहीत. अर्थात जर पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या उमेदवारांसाठी इतक्या सभा घेतात, एकाच जिल्ह्यामध्ये सोलापूरमध्ये सोलापूर आणि नंतर माळशिरस अशा दोन ठिकाणी त्यांनी सभा घेतलेल्या होत्या, तर त्यांच्याच पावलावरती पाऊल टाकत कदाचित अजित पवारांनी प्रचाराचं हे तंत्र जे आहे ते अवलंबलेलं असावं. पण या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीचं चित्र कुटुंबामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळालं, म्हणजे एरवी आपल्याला दिसत होतं की कुठल्याही सणाला, विशेषतः दिवाळी पाडव्याला सगळं पवार कुटुंब एकत्रित असायचं, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे हे सगळे लोक एकत्रित यायचे. आता मात्र या लढाईच्या निमित्तानं एक प्रकारची कौटुंबिक दुही जी आहे ते देखील पाहायला मिळाली आणि अजित पवार यांचं कुटुंब फक्त एका बाजूला आणि बाकीचे पवार एका बाजूला असं सुद्धा चित्र या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळालं. अर्थात त्याच्याबद्दल अजित पवारांचं म्हणणं होतं की पवार कुटुंबामध्ये शंभर लोक आहेत, त्यापैकी काही लोक त्यांच्यासोबत दिसत आहेत, चार जून नंतर हे पण दिसणार नाहीत. पण अजित पवारांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार यांच्यासह नवीन नावं आपल्याला या संपूर्ण निवडणुकीच्या निमित्तानं पा पाहायला मिळाली. त्याच्यामध्ये श्रीनिवास पवार असतील, त्यांचे पुत्र युगेंद्र पवार आणि त्यामुळं पवार कुटुंबाच्या पुढच्या पिढीतला संघर्षाची बीजं जी आहेत ती सुद्धा या निवडणुकीमध्ये आपल्याला एक प्रकारे पाहायला मिळाली. म्हणजे जय आणि पार्थ पवार हे जे अजित पवारांचे पुत्र आहेत ते या निवडणुकीमध्ये प्रचार करत होते, पण त्यातही पार्थ पवारांच्या पेक्षा जय जास्त ॲक्टिव्ह होते. दुसरीकडे युगेंद्र पवार ओपनली राष्ट्रवादीच्या कार्यालयामध्ये जात होते, प्रचार करत होते. सुप्रिया सुळे यांच्या कन्या रेवती यासुद्धा प्रचारामध्ये सक्रिय होत्या, पब्लिकली त्या जरी बोलल्या नसल्या तरी. आणि आत्तापर्यंतचा जर आपण इतिहास बघितला तर जवळपास एकोणीसशे एक्क्याण्णव पासून, म्हणजे जेव्हा अजित पवार लोकसभेची निवडणूक लढलेले होते पहिल्यांदा आणि त्याच्यानंतर अर्थातच शरद पवारांना पुन्हा राज्यात पाठवलं, त्यामुळं पुन्हा ते तिथून निवडून आलेले होते. त्याच्यानंतर एकोणीसशे शहाण्णव, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, दोन हजार चार, नऊ, चौदा, एकोणीस अशा प्रत्येक वेळी पवार कुटुंबातल्याच व्यक्तीचा विजय baramatiमध्ये झालेला आहे. म्हणजे थोडीशी जर आपण हिस्ट्री baramatiची बघितली तर एकोणीसशे चौऱ्याऐंशीला शरद पवार पहिल्यांदा भारतीय काँग्रेस समाजवादीच्या चिन्हावरती baramatiमधून निवडून आलेले होते. नंतर पंच्याऐंशीला ते मुख्यमंत्री झाले, त्यामुळं तिथं पोटनिवडणूक झालेली होती आणि त्या पोटनिवडणुकीमध्ये संभाजीराव काकडे जे जनता पार्टीकडून लढलेले होते त्यांचा त्या ठिकाणी विजय झालेला होता. त्याच्या आधी अगदी सुरुवात बघायची झाली तर एकोणीसशे सत्तावन्नमध्ये केशवराव जेधे, त्याच्यानंतर गुलाबराव जेधे, तुळशीदास जाधव एकोणीसशे सदुसष्टला, एकोणीसशे एकाहत्तरला, एकोणीसशे सत्याहत्तरला पुन्हा संभाजीराव काकडे भारतीय लोकदलाकडून निव निवडून आलेले होते आणि शंकरराव पाटील एकोणीसशे ऐंशीला इंदिरा काँग्रेसकडनं निवडून आलेले होते. आणि सुप्रिया सुळेंच्या बाबतीत दोन हजार सहाला त्या पहिल्यांदा राज्यसभेवरती गेल्या आणि नंतर दोन हजार नऊ पासून त्या baramatiची लोकसभा निवडणूक लढतायत. दोन हजार चौदाची निवडणूक जी आहे ती भाजपनं खूप चॅलेंजिंग केलेली होती. सुप्रिया सुळेंचं जे मताधिक्य आहे ते साठ हजारापर्यंत आलेलं होतं आणि त्या विजयानंतर पुन्हा दोन हजार एकोणीसला कांचन कुल जेव्हा त्यांच्या विरोधात उभ्या होत्या त्यावेळी मात्र त्याच्यापेक्षा जास्त मतांच्या फरकानं सुप्रिया सुळे जिंकल्या. अर्थात यावेळी जे काही होईल त्याच्यामधून राष्ट्रवादीचं भविष्य नेमकं पुढे काय असणार आहे, म्हणजे आता जरी दोन पक्ष झालेले असले तरी दादा की ताई यांच्या नेतृत्वाचा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये सुद्धा या प्रश्नाचं उत्तर या निकालामधूनच आपल्याला मिळणार आहे. सोबतच रोहित पवार, मी जसं म्हटलं की ते या संपूर्ण निवडणुकीमध्ये थेट सक्रिय होते, त्यांचा आणि अजित पवारांचा म्हणजे एक प्रकारे पुन्हा काका पुतण्याचा हा संघर्ष जो आहे तो baramatiमध्ये आपल्याला भविष्यात पाहायला मिळणार आहे आणि त्या दृष्टीनं baramatiचा हा जो निकाल आहे तो महत्त्वाचा असणार आहे.
सोबतच शीर्षकामध्ये मी जे म्हटलं की बारामतीचा निकाल लागलेला आहे, एक प्रकारे निकाल लागलेला आहे असं आपण मराठीमध्ये ज्या अर्थानं म्हणतो त्या अर्थाने सुद्धा बारामतीचा निकाल लागल्याचं आपण या प्रचारामध्ये पाहिलं. कारण पक्ष कुठलाही असू द्यात, baramati म्हणजे मधला जो विकासाचं मॉडेल होतं त्या मॉडेलची चर्चा आजवर होत होती. ते मॉडेल पाहायला लोक यायचे, अगदी पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः आलेले होते बारामतीमध्ये आणि वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या तिथं पाहून त्याचं कौतुक करायचे. यासाठी जी बारामतीची ओळख होती, जी baramati ओळखली जायची, ती यावेळी अशा पद्धतीनं थेट कौटुंबिक कलहामुळं ओळखली गेली. आणि प्रचारामध्ये अनेक वेळा आपण बघितलं की कुठल्याही पद्धतीचं भान न ठेवता सुद्धा वार केले गेले आणि त्या दृष्टीनं बारामतीचा जो खाक्या होता किंवा बारामतीची जी ख्याती होती त्याचा सुद्धा निकाल एक प्रकारे या अशा कौटुंबिक कलहानं लावण्याचा लावण्याचं काम जे आहे ते केल्याचं आपल्याला दिसलं. आणि इतकी मोठी संघर्षाची लढाई जेव्हा लढली जात होती तेव्हा तशाच पद्धतीची विधानं सुद्धा या संपूर्ण निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळाली. एकतर सुप्रिया सुळे पहिल्यांदा म्हणालेल्या होत्या की संसदेत कोण जाणार आहे, मी की माझा नवरा. संसदेत नवऱ्याला बसायला परवानगी नसते, कॅन्टीनमध्ये पर्स सांभाळत बसावं लागतं. अशा पद्धतीने त्यांनी एक प्रकारे सुनेत्रा पवार जरी उमेदवार असल्या तरी त्यांचं काम अजित पवार करतायत याच्यावरती हल्लाबोल जो आहे तो केलेला होता. त्याच्यानंतर मूळचे पवार आणि बाहेरचे पवार याच्यावरून सुद्धा बराच वाद झाला. अजित पवारांनी पहिल्यांदा विधान केलेलं होतं की बारामतीकर कायम पवार या नावाकडे बघूनच मतदान करत आलेले आहेत. त्याच्याबद्दल जेव्हा पत्रकारांनी शरद पवारांना प्रश्न विचारला तेव्हा त्यांचं उत्तर होतं की बरोबर आहे त्यांचं, त्याच्यामध्ये काय चुकीचं आहे, मूळचे आणि बाहेरचे पवार याच्यात फरक आहे अशी पुस्ती त्यांनी जोडली आणि त्या माध्यमातून सुनेत्रा पवार ह्या एक प्रकारे बाहेरच्या उमेदवार आहेत हे सांगण्याचा प्रयत्न केला. आता या बारामतीच्या निकालामध्ये अजित पवारांची प्रतिष्ठा का पणाला आहे, कारण एकतर ज्या विश्वासानं त्यांनी इतके आमदार सोबत आणलेले आहेत आणि ज्या विश्वासानं भाजपनं त्यांना ताकद दिलेली आहे एक प्रकारे या संपूर्ण निवडणुकीमध्ये, विशेषतः भाजपच्या दिल्लीतल्या श्रेष्ठींसमोर जर आपली प्रतिष्ठा सिद्ध करायची असेल तर बारामतीचा हा विजय जो आहे तो अजित पवारांसाठी खूप महत्त्वाचा आहे. शरद पवारांसाठी अर्थातच baramati त्यांनी उभी केली आणि त्यामुळं बारामतीवरती त्यांचा होल्ड आहे की नाही याचं उत्तर या निकालामधून मिळणार आहे. सुप्रिया सुळेंच्या सुद्धा राजकीय करिअरचा, म्हणजे त्या कायम म्हणत आलेल्या आहेत की त्यांचं राजकारण जे आहे ते त्यांना दिल्लीमध्ये ठेवायचं आहे, तर ते दिल्लीतलं राजकारण करण्याची संधी त्यांना कायम राहते का याचं उत्तर सुद्धा देणारी ही निवडणूक असणार आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय, baramati कुणाची? आणि मी जसं म्हटलं तसं खरोखर बारामतीचा निकाल आधीच लागलेला आहे हे तुम्हाला पटतंय का? याच्याबद्दल तुमच्या कमेंट्स, प्रतिक्रिया जाणून घ्यायला आवडेल. चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.